संदेश जाधव न्हावरा, संदेश जाधव न्हावरा red costume, Kiran Chougule blue costume. Kiran Chougule, Sandesh Thorat. यानंतर 68 kilo Samvidhan Gaikwad Mandavgan red costume, Sagar Kangude Apti blue costume. ज्या ठिकाणी आता 62 चालू आहे त्या ठिकाणी 68 आणि इकडे 74 चालू होईल आता. काय भरोसा नाही, जाऊ नको बाळा, थोडं थांबा आता. सावकाश सावकाश. ओ वा, 10-6 कच चढवला.
ऐका ना, 74 दोन दोन होणार आहे का एकच एक एकच होणार आहे, एक सेपरेट?
सेपरेट.
इकडं दुसरा गट चालू राहणार आहे ना, मग कास्टूमचा ॲडजस्ट कराय त्याच्यामुळं म्हणतो.
हो हो हो, चालेल चालेल. तुमचं सांगा येतोय म्हणून थांबता येईल आपल्याला, काय असं काय नाही,
74च्या दोन जर संघाच्या यायच्या असल्या ना तर म्हणजे इकडं पण आणि इकडं पण असं नाही ना.
एका बाजूला चालणार फक्त.
हॅलो हॅलो, या ठिकाणी प्रोटेस्ट असं आलं होतं, जर कुस्ती अंगावर आली पायात पाय गुंतला तर कुस्ती बाय फॉल नाही, परंतु कुस्ती फक्त अंगावर आली पण बाय फॉलला डेंजर पोझिशनला कुस्ती सोडता येत नाही, म्हणून हा निर्णय पाहिला तिथं ते बरोबर आहे. निकाल देऊन टाका.
कोण काय नाव त्याचं? 74 किलो. चला 74 या बाजूला. शरद काळे निमोणे रेड काशुम पहिला पुकार. विकास पवार 74 किलो. चला 74. दुसरा पुकार. Sharad Kale Nimone red costume second call. Vikas Pawar second call. Shirur.
79 किलोच्या गटातल्या कुस्तीला साखळी पळत आहे, त्याला पुन्हा राऊंड आहे.
Sharad Kale, Vikas Pawar, Sharad Kale, Vikas Pawar. Nimone Sharad Kale. पैलवान का लवकर ये ना पैलवान?
74 ला स्कोर शीट नाही.
पैलवान एवढा वेळ म्हटल्यानंतर काय?
नाही नाही, दुसरा पुकार दिलाय तो का समोर आहे पैलवान. काय प्रॉब्लेम काय पैलवान?
कुठं घालव?
हा हा,
ही चालली का कुस्ती?
शरद काळे निमोणे, विकास पवार शिरूर.
किती किलो आहे?
74
हा मग 74ला नाहीये.
74 सांगितलं की नाही राव, तेच तेच एक प्रश्न आहे ना.
ऐका ऐका नाही, ही शेवट चालली का ही कुस्ती?
हो लगेच हे आणलं आटोक्यात सगळं.
ती द्या इकडे.
आता प्रत्येक गटाच्या चार चार कुस्त्या.
दोन दोन 9 वाजल्यापासून किती वाजले?
अहो नका लय करू, 9-5 चालले.
सकाळचं आपल्याला मोकळं करून टाकायचं. 9-5 झाल्यात, सकाळचं मोकळं करून टाकू. कशाला आपल्याला सकाळी आपल्याला लवकर यावं लागेल. तो 6 वाजल्यापासून घेऊन अजून 38च्या बारक्या पोरांच्या घेऊन टाकू, त्या लगेच संपत्यात.
हा
दोन चालत्यात, पटकन संपत्यात.
थांबा, येऊ येऊ आटोक्यात येऊ द्या मला.
हे आलं की दोनच राहील ना का तुमच्यात?
हो हो हो, सवार कुस्ती चालू आहे. वा, काटे की टक्कर. हो वा, बापरे बाप, तिकडे पहा, तिकडे बांगडी डाव पाहाय, 74चा बांगडी डाव पलीकडे. दोन्ही कुस्त्या तोला मोलाच्या. बाबा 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 पा, तिकडे जबरदस्त बांगडी आणि इकडे अखेरची 14 सेकंद. 62 किलो, 74 किलो. आणि अटीतटीच्या लढतीमध्ये किरण अन्नापूर, किरण चौगुले अन्नापूर हे पैलवान विजयी. चला 68 किलो संविधान गायकवाड.
वरचा पुढचा राहिलाय.
Samvidhan Gaikwad red costume. Sagar Kangude, Sagar Kangude 68 kilo. संविधान हातवरती करा. हे सावकार, हे बाळा सागर सांभाळा, लहान पोरग आहे, सांभाळा, लक्ष द्या जरा. सागर कानगुडे.
अरे हे फक्त रेड ब्ल्यू करा.
संविधान गायकवाड 68 किलो उतरलाय तू.
काय नाव सांग रे बाबा. खरं नाव पाहिजे. रेड ब्ल्यू करत चल जाऊ द्या.